इसवी सन 1670. महाराज आग्र्याहून सुटून आले त्याला आता 3.5 वर्ष झाली होती. मराठा आणि मुघलांमध्ये तह झाला होता. दख्खनेत शांतता होती. पण 1669च्या शेवटी काशीत विश्वेश्वराचे मंदिर पाडले गेले. मासिरे आलमगिरीप्रमाणे औरंगझेबाच्याच आज्ञेने ते पाडले गेले होते. आणि 1670च्या जानेवारी महिन्यात मासिरे आलमगिरीमध्येच असं लिहिलंय की औरंगझेबाच्या आज्ञेने मथुरेत केशवरायाचे मंदिर सुद्धा पाडले गेले. मासिरे आलमगिरी ही साकी मुस्तेद खानाने लिहिली आहे. साकी मुस्तेद खान हा औरंगझेबाच्या दरबारातला त्याचा एक विश्वासू व निकटवर्ती माणूस होता. आणि या सगळ्या प्रसंगांची पुष्टी एका इंग्रजी पत्रातनं सुद्धा होते. 23 जानेवारी 1670ला इंग्रज आपल्या पत्रात असं म्हणतायत, The arch rebel Shivaji is again engaged in arms against Aurangzeb, who out of blind zeal for reformation has demolished many of the Gentiles' temples and forced many to turn Mussulmans. म्हणजेच औरंगझेबाने हिंदूंची मंदिरे तोडली आहेत आणि कित्येकांचं सक्तीने धर्मांतरण पण केलंय. इंग्रज तर पुढे जाऊन असं म्हणतायत की याच कारणामुळे महाराजांनी पुन्हा एकदा मुघलांविरुद्ध आघाडी उघडली आहे. इसवी सन 1670 फेब्रुवारी महिना 4 आणि 5 तारखेच्या रात्री तानाजीराव मालुसरेंनी 500 मावळे घेऊन सिंहगड किल्ला पुन्हा एकदा स्वराज्यात मिळवला. तानाजीराव सिंहगडावर धारातीर्थी पडले. सभासद बखरीत असं म्हटलंय की शिवाजी राजे म्हणाले, एक गड घेतला परंतु एक गड गेला. सिंहगड जिंकून महाराजांनी मुघलांविरुद्ध आघाडी उघडली आणि मराठे मुघलांवर वणव्यासारखे तुटून पडले. इंग्रजांना भीती होती की मराठे पुन्हा एकदा पूर्वीसारखे सुरतेवर हल्ला करतील आणि औरंगझेबाला धडा शिकवतील. आणि त्यामुळे त्यांच्या तिथे वखारी असल्यामुळे आणि त्यांचं तेव्हा ते मुख्यालय असल्यामुळे ते मराठ्यांच्या हालचालींवर डोळा ठेवून होते. 29 मार्च 1670ला मुंबईवरून सुरतेला लिहिलेल्या पत्रात असा उल्लेख आहे की कल्याण आणि भिवंडी ही ठाणी महाराजांनी ताब्यात घेतली आहेत. त्याच तारखेच्या दुसऱ्या पत्रात इंग्रज म्हणतात की पुरंदर किल्ला महाराजांनी मोगलांकडून जिंकलाय आणि आता लवकरच कर्नाळा सुद्धा महाराज ताब्यात घेतील.
11 जून 1670च्या पत्रात मुंबईवरून इंग्रज लिहितात की मराठ्यांनी लोहगड, कोहोज आणि कोलीगड हे किल्ले जिंकले आहेत आणि मराठी फौजा आता माहुली जिंकायला निघाल्या आहेत. महाराज अगदी वेगवान हालचाली करत होते. याच पत्रात इंग्रजांनी असं लिहिलंय, Shivaji is not so slothful as the Mughal forces, for he not only makes hay while the sun shines, but then when it's obscured by violent rains also, his have not been idle. म्हणजे शिवाजी महाराजांच्या फौजा या मुघलांच्या फौजांसारख्या धीम्या गतीने हालचाल करीत नाहीत. ते चांगल्या परिस्थितीचा, संधीचा फायदा तर घेतातच, पण जेव्हा परिस्थिती कठीण असते, म्हणजे मुसळधार पाऊस पडतो, अशा परिस्थितीत सुद्धा ते थांबत नाहीत. मराठ्यांच्या शौर्याचं आणि कितीही अडथळे आले तरी न थांबण्याचं, हार न मानणाऱ्या विजयी मानसिकतेचं हे केवढं मोठं गुणगान एका समकालीन परक्यांच्या पत्रात आहे. पण दुर्दैवाने हे आपल्याला सांगितलं जात नाही. खरं तर शालेय पुस्तकांमध्ये ही अशी समकालीन पत्र छापली गेली पाहिजेत. याबद्दल शाळेत सांगायला हवं, मुलांना शिकवायला हवं, पण दुर्दैवाने तसं होत नाही. इंग्रजांच्या या सगळ्या पत्रांमधून एक गोष्ट समोर येते की औरंगझेबाचा मुलगा मुहम्मद मुअज्जम, जो तेव्हा दक्षिणेत मुघलांचा सुभेदार होता, तो महाराजांना या युद्धासाठी पैशांची मदत करत होता. 30 मार्च 1670च्या पत्रात इंग्रज असं म्हणतायत, It is credibly believed that the Prince of Aurangabad has called him in and assists him with money. म्हणजे मुघलांचेच पैसे वापरायचे आणि त्याने मुघलांचंच नुकसान करायचं. हा महाराजांचा राजकीय Ganimi Kavaच. मुघल शहजादांची ही मानसिकता झाली होती की बापाविरुद्ध बंड केल्याशिवाय आणि आपल्या भावांना मारल्याशिवाय बादशाह होता येत नसतं. महाराज मुघलांची ही मानसिकता चांगलीच जाणून होते आणि म्हणून मुअज्जमला त्याच्या बापाविरुद्ध जेव्हा तो बंड करेल तेव्हा त्याला त्याच्यात पूर्ण सहकार्य करण्याच्या आश्वासनाच्या बदल्यात महाराज त्यांच्या विरुद्धच चालू असलेल्या युद्धासाठी त्यांच्याकडूनच रसद उभी करत होते. आपल्या कमीत कमी खर्चात शत्रूचं असं जास्तीत जास्त नुकसान होत होतं. या राजकारणाची पुष्टी सभासद बखरीतून पण होते. सभासद बखरीत असं म्हटलंय, 1669 साली जेव्हा अजून मुघल आणि मराठ्यांमध्ये तह मोडला नव्हता, तेव्हा निराजी पंत आणि प्रतापराव गुजर फौज घेऊन वराडात मुअज्जम बरोबर होते.
तेव्हा औरंगजेबाने फरमान काढलं होतं की या दोघांना दगा करून अटक करा. पण हे फरमान हातात येण्याआधी मुअज्जमला हेरांकडून हे कळलं होतं. त्याने निराजी पंतांना आणि प्रतापरावांना सुचवलं की ते फरमान हातात येण्याआधीच तुम्ही इथनं निघून जा, म्हणजे त्या फरमानाची अंमलबजावणी करण्याचा प्रश्नच येत नाही. युद्धात आणि राजकारणात आपल्या कमीत कमी खर्चात शत्रूचं जास्तीत जास्त नुकसान करणं ह्यालाच Ganimi Kava असं म्हणतात. आणि महाराज निर्विवादपणे त्यात पारंगत होते. तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाजीराव पेशव्यांनी सुद्धा चपळ गतिविधी करून आणि गनिमी काव्याने 1728 मध्ये पालखेडच्या रणभूमीवर निझामाला शरण आणलं होतं. त्या युद्धाबद्दल जाणून घेण्यासाठी इथे क्लिक करा.